चला तर दुपारची वेळ वाजले 11:30 आणि खाली ओवसे पूजाची सुरुवात आता झालेली असणार आणि आम्ही चाललोय ओवसे घेऊन प्रांजूचे, वर्षाचं पण आहे आणि इकडे रेडी झाले सगळेजण.
उड ओळ हात लाव. घे परत तांदूळ. तांदूळ घे. घे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गौरी पूजन, तर प्रांजूचा आम्ही ओवसा करतोय. तर ओवसा करण्यासाठी काय काय तयारी लागते ते आईने सगळी तयारी केलेली आहे पाठीमागे घरामध्ये. तर वडे वगैरे सकाळी तळायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या अगोदर सुपळे असतात त्या सगळ्या जमा करून त्यांना धुवून वगैरे स्वच्छ करून त्याची आपल्याला मांडणी करावी लागते. तर ओवसा पूजन करण्यासाठी आपल्याला खूप अगोदरपासून तयारी करावी लागते, तर ते केलेली आहे. तर कशा प्रकारे आमच्या गौरी अक्काजवळ ते ओवसीचं पूजन करणार आहेत ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि प्रसन्नतेचं वातावरण गावाकडे. या साईडला बघा मस्त पाऊस पण नाही आणि क्लिअर आहे वातावरण. तर आम्हाला घेऊन जायचे ओसे नातेवाईकांकडे, त्याच्या अगोदर पूजन करून बघूया. आम्ही ओसे घेऊन जाणार आहोत दुपारनंतर. तर पहिलं जाऊया घरी आणि बघूया काय वातावरण चाललंय. इकडे बघा सगळ्यात पहिलं हे सगळे कुरडूची फुलं आणि काय काय असतं याच्यामध्ये, माका बिका, माका असतो, अजून काय
काका दुर्वा
दुर्वा. इकडे ह्या सिपले आहेत.
मी आता काढताय
तर आपण प्रांजूचा करतोय तर कुवार ओवसा नाही, लग्न झाल्यानंतर असतो तो वेगळा, सुवासनीचा व्यवसाय वेगळा, हा वर्षाचा चालू वर्षाचा असं दरवर्षी करतो तो हा ओवसा मोठ्या सुपात करतो.
कुवार होता. मग हा लग्न झालेला ववसा मग हा एक सुपात म्हणून करायचा. हा
आणि लहान मुलींचा जो असतो कुवार ओवसा तो असा सिपलीमध्ये करतात.
हा हा असं हळद कुंकू लावायचा. नंतर मग आपण काय फळा वगैरे भरायचे त्यात.
फळं वगैरे ठेवायची. इकडे बघा हे हळद कुंकू लावले आणि ही अशी आटी बांधायची.
तांदूळ.
हा बघा असा माका असतो शेताच्या बांधावर होता आमच्याकडे.
हम्म.
तर अशी ही पण आपल्याला सुपामध्ये सुपडीमध्ये घ्यायची आहेत ना. फुलं असणार आहेत, फळं असणार आहेत, अजून काय असणार आहे. त्या साईडला बघा असं मी फराळ पण रेडी केलेला आहे, घरीच बनवलाय, फक्त फरसाण बाहेरून आणलाय, करंजी लाडू घरी बनवलाय. बाकी हे इकडे या साईडला बघा म्हैसूर घेतलंय, चिवडा आतमध्ये टाकलाय आणि असे हे पॅकेट आम्ही सगळ्या सुपडीमध्ये ऍड करणार आहोत. हे सगळं रेडी केलं साहित्य. हा असा इकडे मुखवटा असणार आहे.
नंतर आपण सुपात चालू सुपात ठेवायचा.
हा तर ही आता सगळी तयारी सुरू आहे आमच्या सकाळची, लगभग आहे, कारण जेवढं लवकर करू तेवढं चांगलं असतं, कारण खूप रांग लागते ना नंतर.
हम्म.
तर हे सध्या साहित्य आमचं सकाळचं रेडी करायचं काम सुरू आहे आता. वर्षाची घाई झाली वडे बनवायची, कारण वडे बनवायला जास्त टाइम जातो. तर इकडे वडे मस्त आपले रेडी झालेत बघा. सकाळी लवकर सुरू केलेत आणि हे वडे नाही अजून पण आमचे इकडे पण वडे भरलेले बघा, खूप सारे वडे लागतात. सुपडीमध्येच एकूण एका सुपडीत 5 जातात ना, आणि असं 10 सुपडे आहेत.
हम्म.
तर 50 ते आणि तुझी पण एक आहे ना सूप, 55 असे वडे बाहेर जाणार आहेत म्हणजे.
हम्म. 55.
आणि वाण असतात ते वेगळे. आणि प्रांजू ती कुठे आहे?
रांगेत खाली गेली होती झोपायला.
खाली गेले ती, खाली थांबले. आले आले प्रांजू आले. हा उंदीर मामा झोपलाय बघा एक म्यावसोबत. इकडे काकड्या पण लागतात खास करून, हे आमच्या घरचेच काकड्या आहेत. आणि इकडे फ्रूट आहेत, अजून पण फ्रूट आहेत. तर चला तयारी जोरदार आहे. प्रांजूचा ओवसा आहे आज. इकडे अन्नाच आहे.
Good morning.
Good morning.
गावचं वातावरण मग अगदी मस्त झालंय सकाळचा. आज पाऊस नाही, बरा आहे एकदम छान वाटतंय सकाळ सकाळ. इकडे खास करून आणखी एक गोष्ट लागते ते म्हणजे भेंडीची फुलं. आमच्या गावाकडे भेंड असते, रानातली भेंड, रानटी भेंड वेगळी आणि भेंडीचं झाड एक वेगळं. त्याचं हे फुलं गौरीला खास करून लागतातच. एक कलावतीची फुलं पण लागतात, पण ती आम्हाला नाही मिळाली, खूप कमी मिळतात ती कलावतीची फुलं. तर हे भेंडीचं फुल खास करून लागतंच. फुलं अशी फुलवून घेतोय. इकडे बघा मेहंदी पण काढली प्रांजूने. कुठल्या काकीने काढली?
ती गौरवची मम्मी निघाली.
गौरीच्या मम्मीने काढली.
चल चल पटापट आंघोळ कर चल.
काल आम्ही शेतावर गेलेलो, काकडी आणलं तिकडून. तर ही काकडी त्यातली एक आता आपल्याला लागणार आहे औषधासाठी. आणि हे पण कंपल्सरी लागतेच काकडी. मस्त आहे आतमध्ये. मला वाटलं असं पिकली की काय असं वाटली. कवळी आहे ना,
चवळी आहे.
एवढा मोठा मोठा काकडा
त्यातली काकडी आहे. मी बोललो पाऊस नाही पाऊस नाही, पण पाऊस आला. पण
आला पाऊस.
पाऊस नाही पाऊस नाही, पाऊस आला बघा. गावाला वातावरण असं पूर्ण एकदम निसर्गमय झालंय. आणि भक्तिमय अशी गाणी लागली असतात सकाळ सकाळ लवकर. गावाकडचा गणेशोत्सव सध्या सुरू आहे, खूप प्रसन्न वाटतं. हे 5 दिवस कसे होतात माहिती नाही पडत आम्हाला, पण खूप मजा असते. आता आपण आपल्या खाली मूळ घर जिथे आपली गौरी अक्का आहे, गणपती बाप्पा आहे, तिकडे जाऊन तुम्हाला पण दर्शन घडवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप इंटरेस्टिंग बघायला आवडेल.
हे लागतच ना.
हे बघा, ओटीचं सामान बोलतो त्याला. तर हे असे प्रत्येक सुपडीत जाणार आहे बघा.
खारका बदामा त्याच्यात टाकते.
हा, खारका, बदाम, अक्रोड वगैरे सगळं असतं. बांगडी असते एक छोटी. आणि इकडे असे मांडणी सुरू करतोय माहिती आहे बघा.
हे असे हे आहे. हे आता नवीन सिस्टम आले, पहिले कोण असं नाही द्यायचं.
हा फराळ, फराळाचा आता मांडणी सुरू करतोय. हा वर्षाचा एक सूप बनतो इकडे मोठा, जो रेग्युलर दरवर्षी पुजतात ते.
आता ह्या
केळे आणलेत आणि फ्रूट कुठे आहेत बाकीचे?
आहे ते आणायचे.
आतमध्ये आहेत का? आता मुखवटा पण आपल्याला तुला लागणार आहे, एक्स्ट्रा आणलेला
एकच लागणार मला, दोन आणले होते पण मग. हा हे बघ, अशी 5 फळं.
आहे. 5 फळं, हा फराळ, हा हे फुलं घ्या.
त्यानंतर हा एक ठेवायचा असं. अशी सुपली फुलं पण त्याच्यामध्ये टाकायला लागणार.
किती किती टाकायचे ते?
किती किती थोडं थोडं टाकायचं सगळ्या सुपातले हे पण.
हो, टाकायचं सगळ्यात, सगळ्यात ना.
एक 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 टाकायचं, एक एक दोन दोन टाकायचं.
एक एक काय असा ना, हा बघ घेतला सगळा टाकायचं, कुरडू सगळा.
हा कुरडू आहे, सगळ्यातलं थोडं थोडं टाकायचं. हे बघा.
त्याच्यात फुल टाक, मी नारळ काढता.
साठी.
अजून ह्याच्यामध्ये नारळ पण एक जाईल. प्रत्येक सुपलीमध्ये
अच्छा,
नारळ, केळी,
एक एक नारळ असणार.
प्रत्येक सुपडीत नारळ नारळ जाणार आहे.
सुपारी, त्या सुपारीचा इळा ठेवा तिथं.
हा हा काय सुपारी ठेवले.
हा सुपारीचा एवढा ठेवलाय.
हा याच्यासोबत एक विडा देऊ ना असा सुपारी.
हा बरोबर.
सुपारीचाच
पूर्ण सुपली पूर्ण भरायला लागते, सजवायला लागते.
पूर्ण भरावं लागते. हां
मग एक अशी सुपली पूर्ण रेडी झाली.
रेडी झाले. अशा 10 सुपड्या रेडी करायच्या आपल्याला. तर कोकणामध्ये गणेशोत्सवामध्ये ओवसे पूजनाची ही पद्धत आहे. बऱ्याच मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी आहे की नाही माहीत नाही, कमेंट करून जरूर सांगा तुम्ही आपले व्हिडिओ कुठून कुठून बघतात, तुमच्याकडे कशी पद्धत आहे. तर ओवसे पूजायला कोकणामध्ये तुम्ही व्हिडिओ बघत असाल आपले गणपती उत्सवातले, तर ते आम्ही रेग्युलर करतो, वर्षाचा ओवसा होतो आणि ह्या वर्षी प्रांजूचा करतोय.
नारळ
इकडे आहेत नारळ, तर ते आता आपल्याला हे किती लागतील नाही त्याच्या आहे, 10 तर सुपडी तर लागतील, 11 नारळ लागतील.
10-11 नारळ लागते.
तेव्हा इकडे सुपडीमध्ये नारळ पण बसवला, तर ही कंप्लीट सुपडी रेडी झालेली आहे. आमचा हिरो उठला, हिरो जागरण केलं त्यांनी 1 वाजेपर्यंत जागा होता काल, 1:30 वाजेपर्यंत. मंदिर मामा. चला तर दुपारची वेळ वाजले 11:30 आणि खाली ओवसे पूजाची सुरुवात आता झालेली असणार आणि आम्ही चाललोय ओवसे घेऊन प्रांजूचे, वर्षाचं पण आहे आणि इकडे रेडी झाले सगळेजण आणि खाली आता आरती पण सुरू होतील हळूहळू. बाकीच्या गणपती जिथे आहेत फक्त तिथे आरती पण सुरू झालेली आहे अजाकडे. चला जाऊया. आम्ही इकडे मस्त फोटो पण काढले छान छान आणि प्रांजू बघा इकडे रेडी झाले. चला आता आम्ही चाललोय ओवसे घेऊन आमच्या गौर अक्काजवळ, तिथे पूजन होणार आहे. सगळेजण चाललोय इकडे, अण्णा आहे, आई आहे, पल्लू वगैरे बाकी काकी वगैरे पाठवून येणार आहेत. त्याला जाऊया. गावाला वातावरण पण छान झालंय. चला इकडे आरती सुरू आहे आता. सेवेती साधू संत. कोकणातलं गावाकडचं भक्तिमय वातावरण गणपती सणातलं आज गौरी मातेचं पूजन आहे. तर सगळेजण आम्ही रेडी होऊन चाललेलो आहोत आपल्या मूळ घरी, जिथे आमची गौराक्का असते आणि तिथे सगळ्यांच्या आता आजूबाजूच्या शेजारी पाजारी पण महिला आलेल्या असतात आणि गावात एक 7-8 गौरी आहेत, तर तिकडे जाऊन आजूबाजूचे माणसं गौरी पूजन करतात, ओवसे पूजन करतात. चला बसलोय आपल्या मूळ घरी. हा आमचा ह्या वर्षीचा नवीन लग्नाचा ओवसा आहे. आणि इकडे बघा सगळे ओवसे आले तिकडे.
आली नाही काय अजून नवीन औषध कोण?
पूजाची सुरुवात बाकी नाही झाली अजून, सगळेजण एकत्र आल्यानंतर पूजा सुरुवात करतात. बघा असे लग्नाचा ओवसा, मोठे सूप असतात यात. प्रांजूचा छोटा कुवार ओवसा आहे, तर मग छोटे सुपल्या. काकी आहेत, वहिनी आहेत, सगळेजण घरातली माणसं, आई भाऊच आहे, तू परशु, सगळेजण, मंजुली आई.
मॅचिंग केलं. झाली का नाही तयारी?
आमची मोठी आई, सगळे घरातले कुटुंबातले सगळे माणसं. पहिले दर्शन घेऊया, तुम्हाला दर्शन घडवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मस्त आरास सजलेली आहे. गौर अक्का आमची गौरी माता, दर्शन घ्या. काल आवाहन झाल्यानंतर घरी येऊन मस्त असं गौऱ्या मातेला सजवून जे स्थानावर बसवलं होतं. आमचा हा गौऱ्या मातेचा मुकुट किती वर्ष जुना आहे, लाकडाचा आहे तो. म्हणजे आता 72 वर्ष झाली आमच्या गणपती बाप्पाला, 73 वर्ष आहे. आता इकडे सगळे बघा सुपा आलेल्या आहेत सगळ्यांची, दरवर्षीची चालीची जी सुपा असतात ओवसा पूजायची ती. आणि ह्या वर्षी पूर्वा नक्षत्र असल्यामुळे जे नवीन असतात औषध त्यांची आज पूजन होणार आहे. नंतर मग चालू वर्षाचं चालू होतं. तुम्हाला आमच्या कुळस्वामी मातेचं पण दर्शन घडवतो. हे घ्या, कुळस्वामी माते की जय. सगळेजण जमा झाले बघा इकडे. आमचे राजू काका आहेत. पहिला गौरीचा ओवसा पूजला जातो, कारण ती माहेरी आली ना, तर माहेरानंतर तिचा पहिला ओवसा पूजला जातो. ही प्रथा आहे. ढोलकी वाजवणारा एक माणूस असतो, म्हणजे एक छोट्या मुलाला ठेवतो आम्ही कोणतरी, त्याला पोल्या भेटतात सगळं, मान असतो एक एक विडा त्याला असतो. तू बसशील ना भाऊ? बस बस, मग पोल्या जास्त खा लागतील तुला. पदू तू बस, पदू तू बस,
जा तिकडे बस,
जा जा, फक्त डुंडू डुंडू कर. सगळे जमा झाले जातात. काही महिला आजूबाजूच्या थोड्या यायच्या बाकी आहेत, त्या आल्या की सुरुवात होणार पूजन करायला.
करताय बालय गो, नवान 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 करताय बालय गो.
आमच्या घरातील कुळातील सगळी स्त्री शक्ती, नारी शक्ती सगळे जमा झाले बघा. मस्त महिला मंडळ आमचा सगळे तयार होऊन आलेत आणि हळूहळू बाकी शेजारी पण सगळ्या महिला येत आहेत. तर इकडे हा मोठी आई दिसत नाही, मोठी आई बसले. बोला गौराई माते की. चला सुरुवात करायची आता ओसे पूजन करायला. सगळे रेडी होऊन आलेले आहेत, मस्त नटलेले आहेत छानपैकी. आणि इकडे बघा ओसे पण रेडी झालेत. आणि गौराई माता आमच्याकडे हा
अगो तुला मोत्याची पुंज गो, तुला मोत्याची पुंज गो,
तुला मोत्याची पुंज गो, तुला मोत्याची पुंज गो. दोन हात लावू मग थोडा थोडा होता.
पाच पाच सुवासनी असे एकत्र येऊन गौराईचं आवाहन करतायत बघा असं.
तुम्हाला भेटणार का पोल्या? भेटेल पोल्या. आजोबा आजोबा बिंदास.
आम्ही दोघी पण करतो.
प्रांजू आणि सारा, साराचे पप्पा आम्ही एकाच वर्गात, विजा आम्ही, आणि लग्न पण आमचं एका पाठोपाठ झालेलं. माझा 14 फेब्रुवारी, त्याचा 15 फेब्रुवारी, आणि ह्या एकाच वर्षातल्या आहे, एकाच वर्षातल्या आहेत.
प्रांजू पुढची आहे ना?
प्रांजू पुढची आहे. सेम वयाचे आहेत एकदम. आणि लहानपणी सेम पण, अरे लहानपणी पण सेमच दिसायच्या. तर ह्या दोघींचा लग्नानंतरचा पहिला ओवसा आहे, तर त्याच्याबद्दल त्यांना कुवार ओवसा पूजा लागतंय. 5 पहिले ओसे रेग्युलर असतात त्यांचे करावं लागतात. त्यामध्ये गौरीचा ओवसा पहिला, 4 जणी बाकी सुवासनीचा, नंतर ह्यांचे कुवार ओसे पहिले, नंतर सुवासनीचा, असे सगळे पद्धत आहे. तर सगळ्या व्हिडिओ तुम्हाला सांगता म्हणजे जेवढं जमेल तेवढं सांगायचा प्रयत्न करतोय. पण हे गावाकडे कोकणामध्ये पद्धत आहे अशी. खूप जुन्या जुन्या रूढी परंपरा आहेत ज्या अजूनपर्यंत जोपासल्यात. प्रांजूचा आता ओवसा पूजायला सुरुवात होते इकडे. 5 सुपड्या आणल्यात, 10 सुपड्या असतात, त्यातल्या 5 इथे पूजायच्या.
कशातलं तरी घे बाहेर. उड उड होय, हात लाव. घे परत तांदूळ. तांदूळ घे.
आमचे कुळस्वामी माता, असे 5 सुपल्या असतात एकावरती एक.
तर तांदूळ उडव. हात लाव, हात लाव. आता सामा दोन
तर आता वहिनी आपले हे ओसे घरातले झालेत पूजून, तर देवाऱ्यात ठेवायचे.
हो, देवाला ठेवायचं. सगळ्यांचं ओसून झालं.
हा, सगळ्यांचे ओसून झाले की मग यायचे.
हो, न एक देवांची ठेवायची, एक एक न चार आपण घेऊन जायचं आपल्या घरी.
हा, एक देवाला ठेवायचे ते देवाऱ्यात, बाकी 4 घेऊन जायचे.
हा, चार घेऊन जायचं.
हे आमच्या घरातले 3. या साईडला वर्षाचा ओसा पण पूजून घेतात तिकडे, त्या साईडला बघा.
सुपारीच्या विडा हातात ठेव इथं.
सुपारीचा विडा ठेव, पान विडा.
तसंच ठेव. बाबा ना तुम्ही चौसा केलं म्हणजे सगळ्यांचा जीव पर्यंत होता, आता जाणारच नाही.
पुढच्या वर्षी बरोबर आणून देशील.
बेबीचा ओसा कधी करायचा?
आता किती वर्षांनी, 10 वर्षांनी वाटतंय ना.
अजून 5-10 वर्षांनी होणार.
ए,
अरे काय झालं ते, काय झालं ढोलकीवाला कुठं?
गायब झालं कुठं ढोलकीवालं?
पाय नको पडू, पाय नको पडू.
ओवसे पूजून झाले, आता एकमेकांच्या भेटाभेटी होत्या बघा. वाण द्यायचं एकमेकांना, भेटायचं. ज्यांचे ज्यांचे ओवसे पूजून झालेत ते भेटतात एकमेकांना. आणि आम्हाला कसं आज लवकर जरा निघायचं ना, त्यामुळे आम्हाला आटपून घेतलं. ज्यांचे ओवसे नवीन असतात ना, म्हणजे कुवार ओवसा वगैरे किंवा सुवासनीचा ओवसा पहिला असतो, तर त्यांना असे लगेच जरा मोकळी करतात. ज्यांना जायचं असतं नातेवाईकांकडे, इकडे गावामध्ये पूर्ण आजचा दिवस असतो त्यांच्यासाठी, अर्धा दिवस.
असे बोलायचे ना, आता कोण बोलत नाही. हातात नाही. आम्हाला कुवर असे तेव्हा बोलायचे, चांगला नवरा भेटू दे.
काय
असं भेटते बोलता बोलायचे पहिले असं.
चांगला नवरा भेटू दे.
हो. चांगलं
आता भेटले चांगले, आता काय अजून काय, सगळे भेटतात. हा वर्षातनं एकदा असा दिवस असतो, त्या दिवशी सगळेजण ओवसा पूजून मस्त भेटतात आणि गळा भेट होते.
उघड्यावर या उघड्या गरम होत आहे नाही होय? अहो, पाय नका पडू.
हा नवरा नवरा नवरीचा ओवसा. जो नाव घ्यायला लागेल तुला.
नाही, मला नाहीत नाव घेता.
पहिला ओवसा दिवशी, म्हणजे पहिला सुवासनीचा ओवसा असतो तो.
घ्या लवकर.
सदा सोपा बोला.
मीच नाही पाठ केलाय. अंगणातल्या तुळशीला नेमाने घालते पाणी, उदयरावांचं नाव घेते
वौसाच्या दिवशी.
ओशाच्या दिवशी.
आता तुला घ्यायचंय.
बसलीच राहा तू, बसलीच राहा.
नको कशाला बसली ठेवले.
दे आता वाण, तिचा रिटर्न कर.
चला देवारातले सगळे सुपडे आहेत ते घेतले, आता चाललो आम्ही घरी, कारण आज आरतीला खूप लेट होणार आहे. प्रांजूचं झाल्या ओवसा पूजन, आता घरी चाललो आम्ही. आता 12:30 वाजले, आलोय घरी. आता हे सुप देवाजवळ ठेवूया, थोड्या वेळ नंतर आम्हाला निघायचं आहे.
पाय पड देव पडते इथं. मम्मीच्या
मम्मीच्या वडे आहेत घरी, आज सगळ्यांच्या घरी वडे असतात. तर इकडे चण्या वाटाण्याची भाजी आणि इकडे वांग बटाट्याची भाजी आणि भात असणार आहे थोडं आणि वरण.
पड पाया परत एकदा
<laughs>
पाय पड आजीच्या.
ईश्वर बघताय.
आता जमव फक्त.
फक्त जमव.
एक पिशवी ठेवा, एक पिशवी सजवून ठेव. आला आला आमच्याकडे ऋतूचा ओवसा आला, ऋतूचा पण ओवसा आहे. रुद्र भाऊ आला एकदम सोबत, डॉन बनके.
तुझा फ्रेंड आलाय बघ, तुझा फ्रेंड तो बघ, खलाशी बॉय. ऋतूचा ओसा आला आमच्याकडे. चला चला, सगळे झाले तर ओसे घेऊन आता ऋतूची आलेले सगळे गेली माणसं, भाऊजी साडू आलेले आणि प्रांजुचा ओसा पूजन झालेला आहे. आणि आम्ही आमच्या नातेवाईकाकडे घेऊन त्याचा व्हिडिओ आम्ही सेपरेट तुम्हाला नक्की दाखवू.
आता चाललोय आम्ही औषधाची सुपळ घेऊन, सुपळी घेऊन. हा
तर आता चालला हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तो व्हिडिओ पूर्ण दिवसभरात आमचा फिरून फिरून असणार आहे. तर कुठे कुठे चाललं नातेवाईकडे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर हा आजचा व्हिडिओ होता प्रांजूचा ओवासा पूजायचा, म्हणजे कुवार ओवासा.
हो बरोबर.
तर पत्नी पाठी लागलाय, बघूया अजून डिसिजन नाही केलं जायचं की काय घेऊन. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. गावाकडे कोकणामध्ये अशा प्रकारचे ओवसे पूजन होतं, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहितीचे व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye, see you, bye.
Bye bye.